नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the learning lab या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण iyatta chauthi Marathi विषयाची सातवी कविता धूळ पेरणी स्वाध्याय संपूर्ण उत्तरासहित पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक 1, एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. कोणाचा जीव झुरणीला लागला? मातीचा जीव झुरणीला लागला. आ. धरणीला कशाचा ध्यास आहे? उत्तर, हिरव्या पिकांचा धरणीला ध्यास आहे. ई. कोणता दिवस येऊ नये असे कवीला वाटते? उत्तर, जाचक दिवस येऊ नये असे कवीला वाटते. प्रश्न क्रमांक 2, थोडक्यात उत्तरे लिहा. अ. कोरडी नक्षत्र गेल्यावर शेतकऱ्याच्या मनात कोणकोणते विचार येत असतील? उत्तर, धूळ पेरणी करूनही पावसाचे नक्षत्र कोरडे गेले तर शेतात काही पिकणार नाही, खायला अन्न मिळणार नाही, प्यायला पाणी मिळणार नाही, दुष्काळ पडेल, गुराढोरांना खायला मिळणार नाही, जीवन जगणे कठीण होईल, असे विचार शेतकऱ्याच्या मनात येत असतील. आ. शेतकऱ्याच्या शेतात भरपूर पीक आले तर त्याच्या मनात कोणते विचार येतील? उत्तर, शेतकऱ्याच्या शेतात भरपूर पीक आले तर तो खूप आनंदित होईल. खायला प्यायला भरपूर मिळेल, गुराढोरांना चारा पाणी मिळेल, सर्वत्र संपन्नता येईल, कष्टाचे चीज झाले असे त्याला वाटेल, सुखाचे दिवस येतील. ई. पाऊस पडला नाही तर काय होईल असे तुम्हाला वाटते? उत्तर, पाऊस पडला नाही तर सर्वत्र कोरडा दुष्काळ पडेल. दुष्काळ माणसांना खायला अन्न व प्यायला पाणी मिळणार नाही. नदी नाले आटून जातील. गुरेढोरे, पशु पक्षी या सर्वांचे हाल होतील. जगणे कठीण होईल. पाऊस पडला नाही तर माणसाचे जीवन नष्ट होईल. पुढील प्रश्न पाहण्याअगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रश्न क्रमांक 3, ओळी पूर्ण करा. अ. असो बरकत धूळ पेरणीला. आ. टिपूर मोत्यांची आस मोरणीला. ई. कासावीस रिकामी जागा आहे डोळे बनले चातक. ई. मिळता डोळ्यांना मेघूट इशारे. अशा पद्धतीने इथे तुम्हाला मी ओळी पूर्ण करून दिलेल्या आहेत. प्रश्न क्रमांक 4, खालील ओळींचा अर्थ तुमच्या शब्दात लिहा. अ. हिरव्या पिसांचा ध्यास धरणीला. या ओळीचा अर्थ आहे धरणी व्याकुळ होऊन पावसाची वाट पाहत आहे. तिला हिरव्या पिसांचा म्हणजेच हिरव्या नव्या पिकांची ओढ लागली आहे. आ. मातीच्या कणाला फुटले धुमारे. या ओळीचा अर्थ आहे आभाळात असलेल्या पावसाचे ढग पाहून मातीच्या कणांना आनंद झाला. जणू मातीच्या प्रत्येक कणाला नवीन कोवळी पालवी फुटली असे वाटते.